नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. संत जोसेफ एज्युकेशन सोसायटी, जयताळा, नागपूरद्वारा संचालित 100% अनुदानित संत जोसेफ विद्यालय. विद्यालयाचे नाव संत जोसेफ विद्यालय, जयताळा, नागपूर 440036. धार्मिक अल्पसंख्याक. ही संस्था धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे. 100% अनुदानित संस्था आहे. येथे मुख्याध्यापक पद भरणे आहे. या विद्यालयात मुख्याध्यापक पद भरती करण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव मुख्याध्यापक, पद खुले, ओपन प्रवर्गाकरिता पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. एकूण जागा एक जागा मुख्याध्यापकाची या ठिकाणी भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MA B.Ed. अनुभव विद्यार्थ्यांना शिकवण्याचा 5 वर्षाचा अनुभव आवश्यक. तर या ठिकाणी मुख्याध्यापक पदासाठी अनुभव सांगितला आहे. विद्यार्थ्यांना शिकवण्याचा 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे उमेदवाराला. इन्फॉर्मेशन सूचना. सदर संस्था धार्मिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार खुल्या प्रवर्गातील लागू वयोमर्यादेमध्ये असणाऱ्या अर्हताप्राप्त उमेदवाराची पदभरती करण्यासाठी सर्व गरजूंनी 21 एप्रिल 2025पर्यंत शाळेच्या वेळेत सकाळी 7:30 ते 11:30पर्यंत स्वहस्तलिखित अर्ज शाळेच्या कार्यालयात जमा करावे व 23 एप्रिल 2025 बुधवारला संत जोसेफ विद्यालय, जयताळा, नागपूर येथे सकाळी 8:30 वाजता मुलाखतीसाठी स्वखर्चाने मूळ कागदपत्रांसह वेळेवर उपस्थित राहावे. तर उमेदवारांनी दिलेल्या सूचनेनुसार 21 एप्रिल 2025पर्यंत शाळेच्या वेळेत सकाळी 7:30 ते 11:30पर्यंत स्वहस्तलिखित अर्ज शाळेच्या कार्यालयात जमा करायचे आहे. तर जे काही गरजू उमेदवार आहेत त्यांनी दिलेल्या तारखेपर्यंत शाळेच्या कार्यालयात अर्ज, स्वहस्तलिखित अर्ज जमा करायचे आहे व 23 एप्रिल 2025 वार येणार आहे बुधवारला संत जोसेफ विद्यालय शाळेतच जयताळा, नागपूर येथे सकाळी 8:30 वाजता मुलाखतीसाठी स्वखर्चाने, स्वतःच्या खर्चाने मूळ कागदपत्रांसह, ओरिजिनल डॉक्युमेंटसह वेळेवर उपस्थित राहावे. सचिव, संत जोसेफ एज्युकेशन सोसायटी, जयताळा, नागपूर. जाहिरात क्रमांक 2, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2. प्रतिभा शिक्षण संस्था, कनेरी, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा. रजिस्टर नंबर 490/1980/B. प्रतिभा शिक्षण संस्था कनेरीद्वारा संचालित प्रायव्हेट एडेड या व्यवस्थापनाद्वारे शाळांमध्ये पवित्र पोर्टल प्रणाली टप्पा 2द्वारे शिक्षक भरती प्रक्रिया सुरू होत असल्यामुळे पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पदासाठी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर ज्या उमेदवारांनी शैक्षणिक अर्हता या दिलेल्या पदासाठी धारण केलेली आहे, अशा उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. अनुक्रमांक 1, पदाचे नाव मिडल स्कूल शिक्षक, वर्ग सहावी ते आठवीकरिता किंवा वर्ग सहावी ते आठवाकरिता. माध्यम मराठी, विषय गणित. गणित विषयाची जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. मिडल स्कूल शिक्षक, वर्ग सहावी ते आठवीकरिता. पदसंख्या एक जागा. शैक्षणिक पात्रता BSc B.Ed, BSc गणित किंवा BSc mathematics B.Ed. वेतन व भत्ते शासन नियमानुसार. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक, वर्ग 11वी ते 12वी, विना अनुदानित. तर पहा, या ठिकाणी पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक, इयत्ता 11वी व 12वीकरिता. हे उच्च माध्यमिक शिक्षक हे पद विना अनुदानित तत्वावर या ठिकाणी भरण्यात येत आहे. माध्यम मराठी, विषय भूगोल समाजशास्त्र, पदसंख्या एक जागा. शैक्षणिक पात्रता MA भूगोल प्लस समाजशास्त्र B.Ed. वेतन व भत्ते शासन नियमानुसार. इन्फॉर्मेशन, सूचना, टीप: वरील पदे ही इमाव इतर मागासवर्गीय म्हणजेच OBC करिता एक पद आणि आ दु घ आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच EWS या प्रवर्गातून एक जागा या प्रवर्गातून भरण्यात येईल. अशा या दोन जागा, एक OBCमधून या OBC या प्रवर्गातून भरण्यात येईल आणि एक आदुघ किंवा EWS या प्रवर्गातून एक जागा भरण्यात येईल. अशा दोन जागा या ठिकाणी भरण्यात येतील. इच्छुक उमेदवारांनी वरील पदासाठी पसंतीक्रम नमूद करून दिलेली वेबसाईट आहे, या पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावेत. जेव्हा पोर्टलवर पसंतीक्रम द्यायला सुरुवात होईल, तेव्हा उमेदवारांनी या शाळेचा पसंतीक्रम नमूद करायचा आहे या कॅटेगरीनुसार. संस्थेचा कार्यालय पत्ता: पूर्व समर्थनगर, मुरमाडी सावरी, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा. सारंग गजापुरे, सचिव, प्रतिभा शिक्षण संस्था, पूर्व समर्थनगर, मुरमाडी सावरी, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा. जाहिरात क्रमांक 3, वॉन्टेड टीचर्स, शिक्षक पाहिजे किंवा शिक्षक भरती करण्यात येत आहे. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. Mungilal Bajoria Convent, opposite main hospital, Akola. कॉन्व्हेंटचे नाव दिले आहे मुंगीलाल बाजोरिया कॉन्व्हेंट. ॲड्रेस दिला आहे opposite main hospital, Akola. Subjects qualification, विषय आणि शैक्षणिक पात्रता दिली आहे. पहिला विषय आहे इंग्लिश, इंग्रजी विषयाकरिता शैक्षणिक पात्रता MA oblique BA B.Ed, म्हणजे MA B.Ed चालेल किंवा BA B.Ed चालेल. त्यानंतरचा विषय आहे मॅथमॅटिक्स, गणित विषयाची जागा. शैक्षणिक पात्रता MSc oblique BSc B.Ed, MSc B.Ed चालेल किंवा BSc B.Ed चालेल. त्यानंतरचा विषय आहे कॉम्प्युटर टीचर. कॉम्प्युटर टीचरची जागा भरण्यात येत आहे, कॉम्प्युटर शिक्षकाची. शैक्षणिक पात्रता BSc computer oblique MCA oblique MCM. तर या ठिकाणी BSc computer चालेल. BSc computer नसेल तर MCAसुद्धा चालेल. MCAसुद्धा उमेदवारांकडे नसेल तर MCM ज्यांच्याकडे आहे ते सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकतात. त्यानंतरचा विषय आहे सोशल सायन्स टीचर. शैक्षणिक पात्रता BA oblique MA B.Ed. BA B.Ed चालेल किंवा MA B.Ed चालेल. त्यानंतरचा पदाचे नाव आहे प्री प्रायमरी टीचर. शैक्षणिक पात्रता एनी ग्रॅज्युएट. त्यानंतरच्या पदाचे नाव हिंदी टीचर. शैक्षणिक पात्रता BA oblique MA B.Ed Hindi. त्यानंतर आहे विषय सायन्स, विज्ञान विषयाची जागा आहे. शैक्षणिक पात्रता MSc oblique BSc B.Ed. MSc B.Ed चालेल किंवा BSc B.Ed. त्यानंतरचा विषय मराठी, मराठी विषयाची जागा. शैक्षणिक पात्रता BA B.Ed in Marathi. त्यानंतरचा विषय संस्कृत. शैक्षणिक पात्रता BA B.Ed in Sanskrit. त्यानंतरचा विषय आहे किंवा पदाचे नाव PTI, physical training instructor. शैक्षणिक पात्रता BPEd. त्यानंतरचा विषय आहे किंवा पदाचे नाव म्युझिक टीचर. शैक्षणिक पात्रता BA B.Ed in music. त्यानंतर पदाचे नाव आहे नॉन टीचिंग स्टाफ किंवा नॉन टीचिंग आहे पदाचे नाव. या ठिकाणी मेल ऑब्लिक फिमेल, पुरुष किंवा महिलामधून नॉन टीचिंग पद भरण्यात येणार आहे. शेवटचे पद आहे क्लर्क. हे सुद्धा पद मेल ऑब्लिक फिमेलमधून भरण्यात येणार आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. Note 1: Experienced candidates fluent in both written and spoken English will be preferred. उमेदवारांना या ठिकाणी सूचना दिली आहे, अनुभवी उमेदवार की ज्यांना दोन्ही म्हणजे लिहिण्यामध्ये त्यांचं प्रभुत्व आहे इंग्लिश आणि बोलण्यामध्ये म्हणजेच संवाद साधण्यामध्ये इंग्रजीवर प्रभुत्व आहे किंवा उत्तम संवाद त्यांना साधण्याची इंग्लिशमध्ये कला आहे, असे उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. दोन, resume should be submitted with own handwriting application on 15 April 2025 at 9 AM, सकाळी 9 वाजता, with all xerox and original documents. Venue MB Convent, Akola. Address दिला आहे opposite main hospital, Akola. President, Hindi Gujarati शिक्षण मंडळ, अकोला. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.